आज आपण करणार आहोत केशर काजू मोदक. त्यासाठी मी इथे घेतले आहेत काजू. इथे दीड कप काजू घेतले आहेत, जवळजवळ शंभर ग्रॅम हे काजू आहेत. हे आपण तीन तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण याला बारीक करू तेव्हा त्याचं तेल निघणार नाही. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे at the rate Vrunda Kewale. आज आपण बघणार आहोत काजू मोदक. चला तर मग बघूया साहित्य. त्यासाठी घेतले आहेत काजू, जे मी आता फ्रीझरमध्ये ठेवले होते ते मी आता काढले आहेत. थोडे बदाम, आपण सारणामध्ये बदाम घालणार आहोत, केशर आणि साखर. इथे एक वाटी साखर घेतली आहे मी, एक वाटीपेक्षा जरा कमी घेतली आहे. आणि इथे घेतले आहे अर्धा कप Milk powder. आता आपण हे करू. आता हे काजू मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पल्स मोडवर बारीक करायचे आहे. आपण हे फ्रीझरमध्ये ठेवलं होतं त्यामुळे याला तेल सुटलेलं नाही आहे. इथे ही एक काळजी घ्यायची आहे की फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि मग बारीक करायचं. आता यामध्ये मी घालते आहे Milk powder. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि आता आपण पहिले बदाम तळून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये घालूयात बदाम. बदाम तळून घ्यायचे आहेत. बदामाचा चटचट असा आवाज आला की बदाम झालेत असं लक्षात येईल आपल्या.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी साखर घेतली आहे, जेवढी साखर तेवढंच पाणी घेतलं आहे आणि आता हे आपण उकळून घेणार आहोत. पाक आपल्याला एक तारी नाही करायचा आहे, चिकट होईल एवढा इतपत त्याला करायचं आहे पाकाला. यामध्ये मी केशर घालून घेतलं आणि आता बघा इथे तार सुटत नाही आहे, पण पाक असा चिकट झालेला आहे. या स्टेजला आपण आता इथे हे काजूचं मिश्रण घालून घेणार आहोत. हे व्यवस्थित घालायचं आणि गॅस मंद करायचा आहे, नाहीतर हे कढईला खाली लागेल आहे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे. पाकात घातल्याबरोबर याच्या गुठळ्या होतात, त्या गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित ढवळायचं आहे. आता हे मिश्रण फ्लोई दिसतं आहे, थोड्या वेळानंतर हे छान आटून येणार आहे. आपण याला छान भाजून घेऊया. हे बघा छान घट्ट होत येत आहे. अजून आपण याला घट्ट करणार आहोत. याचा छान गोळा झाला पाहिजे इतपत आपल्याला याला घट्ट करायचं आहे. आता आपण चेक करू. जेव्हा आपण बघणार आहोत की गोळा होतो की नाही तेव्हा गॅस बंद करायचा आहे. बघा हे अजून व्हायचं आहे, अजून अजून थोडा एक दोन मिनिटांमध्ये हे होईल आहे. पुन्हा गॅस लावून पुन्हा हलवायचं आहे. पुन्हा एकदा चेक करूया. जेव्हा आपण चेक करणार आहोत की गोळा होतो आहे की नाही तेव्हा गॅस बंद करायचा आहे. हे बघा आता इथे गोळी तयार होते याची, म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. ह्याला इथे आपण थंड करून घेणार आहोत. व्यवस्थित पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे याला, म्हणजे याचा गोळा व्यवस्थित तयार होईल आहे आणि मोदक करताना सुद्धा सोयीचं जाईल आहे. हे बघा इथे थंड झालं मिश्रण आणि, आणि आता आपण मोदक साच्यामध्ये घालून घेणार आहोत.
असं व्यवस्थित छान भरून घ्यायचं आहे. मोदक साच्याला तूप लावून घ्यायचं आधी आणि त्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे. जास्तीचं जे निघतं आहे बाहेर ते काढून घ्यायचं. छान दाबत दाबत व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि आपण जे बदाम तळले होते ते सारण म्हणून मी इथे घालते आहे. आणि असा छान बंद करून याला मोदक तयार करून घेऊ. व्यवस्थित घट्ट दाबून त्याला भरून घ्यायचं आहे. हे बघा, बघा किती छान मोदक झालाय तयार. हे अशा तऱ्हेने काजूचे मोदक गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून करायला एकदम मस्त. हे बघा, आपले काजू मोदक तयार झाले. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.